बेहदची परम महाशांती. श्रोते हो, कर्माचे गुह्य रहस्य, कर्माचा सिद्धांत आणि नैसर्गिक आपत्ती ही शृंखला आपण गेले काही दिवस बघत आहोत. या शृंखलेमधील भाग चार आज आपण बघणार आहोत. विचारांच्या क्रियेच्या प्रतिक्रियेचे परिणाम या अत्यंत वैचारिक विषयावर आज आपण अनंत भैया आणि बापूजी यांच्यामधील संवाद ऐकणार आहोत. आपण आधीच्या भागात जुन्या दुनियेचा विनाश आणि नवीन दुनियेची स्थापना याबद्दल जाणून घेतले. आज समस्त दुनियेत जर आपल्याला सकारात्मक परिवर्तन करायचे असेल तर आपण आपले विचार करताना सुद्धा विचार करायला हवे. या अत्यंत सुंदर विचारावर आजचा संवाद ऐकायला आपण सुरुवात करूयात. अनंत भैया विचारतात, परमशांती बापूजी, त्यांच्या नकारात्मक विचारांमुळे काय झाले ह्या ह्या विषयावर आपण थांबलो होतो. बापूजी म्हणतात, हो, तर त्यांच्या नकारात्मक विचारांमुळेच दुसरे महायुद्ध झाले नाही का? एकोणीसशे छत्तीस नंतर योगाच्या सामर्थ्याची प्रतिक्रिया आली. दुसरे महायुद्ध त्यांच्या संकल्पामुळेच झाले. मग ही तयारी तिसऱ्या महायुद्धाची, विनाशाची साधने तर तुम्ही त्यांच्या स्पंदनातून निर्माण झाली आहेत असे नाही वाटत का? ते म्हणतात ना, आपल्या योगाच्या सामर्थ्याने आपण विनाशाची साधने बनू, विनाश होईल, तिसरे महायुद्ध होईल, सर्व काही नष्ट होईल. पण त्याचप्रमाणे ज्या ब्रह्माकुमारींनी रामाप्रमाणे शंकराची भूमिका बजावली, मी पण तिथे गेलो होतो. तर पाच हजार वर्षाचे जागतिक नाटक असा त्याचा विचार आहे. ते विनाश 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 योग करत होते. त्यामुळे असो, मीही त्यांच्या प्रभावाखाली आलो. पण मी एकटाच होतो का? विनाश हा शब्द मला आवडला नाही असे त्याला वाटायचे. तर विनाशाच्या स्पंदनामुळे जगाचा नाश झाला. त्यामुळे आज विनाशाची कंपने निर्माण झाली आहेत. विनाशाचे विचार असू देत, विनाशाचे शा साधन व्हा. अणु अणुबॉम्ब बनवला गेला. आज कोण जिंकेल? कारण त्यांची शक्ती शिवबाबांकडून आली आहे नाही का? निराकारी शिवयोगाने शक्ती प्राप्त होते. अनंत भैया विचारतात, म्हणजे निराकार शिवाचे स्मरण करून शक्ती मिळते का बापूजी? बापूजी म्हणतात, त्यांनी त्याच शक्तीचा गैरवापर केला, त्यांच्या अधिकाराचा त्यांनी गैरवापर केला. तर काय, जगाची अवस्था कोणी बिघडवली? त्यामुळे ते त्यांच्या वाणीतच आहे. विध्वंसक गट तयार आहे. होय, मग हा विनाशकारी गट तयार होईल, विनाश होईल, विनाश होईल. विनाशासाठी योग करा, आठ तास योग करा, सकाळी तीन वाजता उठून योग करा. नंतर मी एकांतात विचार करत होतो की अरे, हा विचार तर सत्त्याण्णव पासून चालत आलेला आहे. नंतर मला त्यांचीच एक वाणी मिळाली.
जो विनाश म्हणेल त्याचाच विनाश होईल. मग मी विचार केला नाही. त्या वाणीमध्ये वाणीत प्रत्येक वाणीत होते, तुम्ही विश्वपरिवर्तक आत्मा आहात, विश्व कल्याणकारी आत्मा आहात, विश्व सेवाधारी आहात. आणि नंतर मी सत्त्याण्णव पासून परत अठ्ठ्याण्णव मध्ये विश्वपरिवर्तक ईश्वरीय विद्यालय नावाचे ट्रस्ट बनवून एक आश्रम स्थापन केला आणि तेथे सकारात्मक स्पंदने टाकायला सुरुवात केली. तिसऱ्या महायुद्धाला थांबवणारा सर्वोच्च परमात्मा वरूनच तिसरे महायुद्ध होऊ देणार नाही, हे मी माझ्या पहिल्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. परिवर्तन होईल, विनाश होणार नाही. विश्वाचे परिवर्तन करायचे आहे. ह्या वेळेला सर्वोच्च परमात्म्याने परिवर्तन करायचे आहे ना. या ब्रह्मांडाचा शिव हे कार्य करत आहे. अनंत भैया म्हणतात, परंतु बापूजी, जे लोक आज हा विचार करत बसले आहेत की मागील सत्तर वर्षात त्यांचे अनुकरण करत आहेत, ते असा विचार करतायत की विनाश होईल आणि फक्त तेच वाचतील. तर जे नकारात्मक विचार त्यांनी निर्माण केले आहेत, जे नकारात्मक कर्म त्यांनी निर्माण केले आहे, तर त्याचे फळ त्यांना भोगावेच लागेल ना. बापूजी म्हणतात, असे बघा, मी अनुभव करत असतो, कोणत्याही नकारात्मक विचाराच्या क्रियेची प्रतिक्रिया येत असतेच. नकारात्मक विचार, विनाश विनाश जे मनात भरलेले असते त्यांचे आभामंडळ सूक्ष्ममध्ये विनाशासारखेच होईल. त्यांचे आभामंडळ ब्लॅक होऊन जाईल. ब्लॅक आभामंडळ झाल्याने वायुमंडळातील ब्लॅक कॉस्मिक त्यांच्या आभामंडळामध्ये शोषून घेतले जातील. तर त्यांचे विचार येत येत पाच हजार वर्षांचा वर्ल्ड ड्रामावर ते अडकून गेले. कुठे अडकले गेले? म्हणजेच ॲक्शनची रिॲक्शन, क्रियेची प्रतिक्रिया ही उमटत गेली. त्यांच्या बुद्धीची विचारसरणी कुठे अडकली गेली? त्यांच्या बुद्धीमध्ये काय गेले? तर त्यांची बुद्धी ही पत्थर बुद्धी बनली. त्यांच्या आत्म्यामध्ये काय गेले? त्यांची पशुबुद्धी झाली, सर्प मिसळ झाली, कोळी मिसळ झाली. त्यांच्यात पाच हजार वर्षापुढील ज्ञान समजण्याची शक्ती नाही, म्हणून त्यांची विचारसरणी ही नकारात्मक आहे. अनंत भैया विचारतात, ह्या सगळ्याचा शरीरावर काय परिणाम होतो बापूजी? बापूजी म्हणतात, शरीरावर काय परिणाम होणार? अशा लोकांना कॅन्सर होतो. जा बघू बघा, मोठ्या मोठ्या लोकांना कॅन्सर होत असतो. ॲक्शनची रिॲक्शन तर येणारच ना. परंतु काय होते, परिवर्तक आत्मे, विश्वपरिवर्तक आत्मे वाणीत म्हटलेले आहे, तुम्ही विश्वपरिवर्तक आत्मे आहात.
विश्व कल्याणकारी आत्मे आहात. जो विनाश म्हणेल त्याचाच विनाश होऊन जाईल. तर येथे वाणीमध्ये म्हटले आहे ना की बेहदचे पिता येऊन तुम्हाला बेहदचा वारसा देतील आणि बेहदच्या विश्वाचे स्वामी बनवतील. हे शब्द सुद्धा त्यांनी पाच हजार वर्षात संपवून टाकले आणि मृत्यूलोकालाच त्यांनी अमर लोक बनवून टाकले. अनंत भैया, बापूजी माझा अजून एक प्रश्न आहे. जसे आपले खरे कर्म असते तर ते बाकी आहेत. जसे आपण सांगितले आहे की बेहदचे कर्म समस्त विश्वातील साऱ्या आत्म्यांचा उद्धार करण्यासाठी कोणते बेहदचे कर्म करायला पाहिजे? बापूजी म्हणतात, असे बघा, समस्त सृष्टीचे जे परिवर्तन करायचे आहे ते सकारात्मक परिवर्तन होणार आहे. ते कोणी एक मनुष्य करू शकणार नाही. ते परिवर्तन फक्त सर्वोच्च परमात्माच करू शकतो. अनंत भैया म्हणतात, परंतु त्यात आम्ही कोणते योगदान देऊ शकतो? बापूजी म्हणतात, हो, कोणाला तरी निमित्त बनवणार. जसे मी म्हटले आहे की एकशे आठ आत्म्यांना निमित्त बनवणार, परंतु ते बीजरूप आत्मे असतील, ते साधारण आत्मे नसतील. ते योग लावतील, त्यांच्या योग बलाद्वारे विश्व परिवर्तन होत असते. भांडण तंट्याने ते होत नाही. येथे तर नकारात्मक विचार करणेच महापाप आहे, समजले ना? येथे तर ज्ञानी तू आत्मा सुद्धा विचार करण्याची सुद्धा विचार करत असतो. तो जो आत्मा सर्वोच्च परमात्मा आहे तो या बीज बीजरूप आत्म्यांना ज्ञान देऊन बेहदच्या विश्वाच्या बीजास बेहदचे ज्ञान देईल आणि बेहदच्या विश्वाचे परिवर्तन घडवून आणेल. बेहदच्या विश्वाचे परिवर्तन करणारा जो सर्वोच्च परमात्मा असतो तो कुणाला तरी निमित्त बनवत असतो. कोणी ना कोणी मनुष्य आत्म्यांना निर्मित निमित्त बनवून एक ग्रुप बनवत असतो आणि त्यास विश्वपरिवर्तक ग्रुप म्हटले जाते. ते आत्मे सर्वोच्च परमधामामध्ये योग लावून पॉवर उतरवतात. पॉवर येत राहते आणि समस्त वायुमंडळ हळूहळू बदलत जाते. लोकांच्या विचारांची नकारात्मकता वायुमंडळामध्ये पडलेली आहे. वायुमंडळाचे परिवर्तन केल्याशिवाय, साऱ्या वायुमंडळातील विचार परिवर्तन केल्याशिवाय नकारात्मक विचारसरणी बदलत नाही. अनंत भैया म्हणतात, लोकांची नकारात्मक विचारसरणी पडलेली आहे, त्यामुळे वायुमंडळ बनत जाते. बापूजी म्हणतात, परंतु ही नकारात्मक विचारसरणी कधीपासून पडली आहे? ती कित्येक जन्मापासून, पूर्ण सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार, कलियुगापासून पडली आहे. कित्येक लाखो वर्षांपासून ती पडली आहे. अनंत भैया म्हणतात, बापूजी हे अगदी बरोबर आहे. कारण की बघा ना, आपण आजपासून पाच हजार वर्षापूर्वी हा इतिहास बघितला तर राजांमध्ये खूप लढाया झाल्या, इंग्रज आले, त्यानंतर पहिले महायुद्ध, दुसरे महायुद्ध, त्यामुळे खूप नकारात्मक विचार निर्माण झाले आहेत. बापूजी म्हणतात, हो, रामायण महाभारतात देखील खूप काही झाले आहे.
त्यांची सेना देखील प्रचंड होती. हे तर मी ऐकले आहे. सत्ययुगात सुद्धा लढाया होत होत्या, मोठमोठ्या असुरांसोबत लढाया होत होत्या. देवासुर संग्राम तर प्रत्येक क्षणाला चालू असायचे. पुढे परत अनंत भैया हेच विचारतात की बापूजी यांच्या लढाया इतक्या अनंत काळापासून चालल्या आहे, तर इतके नकारात्मक विचार वायुमंडळात पडलेले आहे, या सर्वांना बदलणे खूप कठीण आहे असे वाटते ना? बापूजी म्हणतात, तसे बघितले तर हे काम मुश्किल नाही. जसे आपले एक ब्रह्मांड आहे, आपल्या ब्रह्मांडात जे नकारात्मक विचार आहेत, जे नकारात्मक वायुमंडळ आहे, ते कुठपर्यंत आहे? जिथपर्यंत सूर्याची गुरुत्वाकर्षण शक्ती आहे तिथपर्यंतच नकारात्मक विचार आहे. जी नकारात्मकता हळूहळू कमी होत जाते, परंतु तिथपर्यंत नकारात्मक विचार जात असतात. आणि ही सूक्ष्म जगतच्या आत्म्यांची नकारात्मकता म्हणजे सूक्ष्म जगतामध्ये नकारात्मक आत्मे बसलेले असतात. अनंत भैया म्हणतात की तर मग बापूजी शरीर सोडल्यावर सुद्धा नकारात्मक आत्मे सुद्धा नकारात्मक विचार करू शकतात का? यावर उत्तर देताना बापूजी म्हणतात, मी माझ्या जर्नी ऑफ सोल या जुन्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे, सूक्ष्म जगताचे आत्मे असतात. आत्मा तर अजर अमर अविनाशी आहे ना? आत्म्यांचा तर विनाश होत नाही ना? आत्म्याकडे मृत्यूपश्चात तीन तत्वांचे शरीर असते, आकाश, वायू आणि अग्नी. अनंत भैया म्हणतात, तरी सुद्धा ते नकारात्मक विचार करू शकतात का? बापूजी म्हणतात हो, मृत्यू मृत्यूपश्चात तर ते अधिक नकारात्मक होत असतात. अंतमती सोगती. मनुष्य जे असतो मृत्यूपश्चात त्याच्यात जर वासना आणि विकार राहिलेले असतील तर ती एक लाख पट शक्ती असते. कारण की आत्म्यातील दोन तत्व कमी झालेले असतात. आत्म्यातील ते दोन तत्वांचे ओझे कमी झालेले असते, त्यामुळे तीन तत्वामध्ये आत्मा हलका होत असतो, त्याची पॉवर खूप वाढलेली असते. मनुष्य आत्म्यापेक्षा त्याची पॉवर अनेक पटीने वाढलेली असते. तर त्याच्या पॉवरच्या नकारात्मकतेचा वापर म्हणजे मल्टिपल नकारात्मकता होत असते. ते भूत पिशाच बनून बली चढवत चढवत काम क चढवण्याचे काम करत असतो. मला हे खाऊ घाला, मला ते खाऊ घाला, वासनेमुळे ते नकारात्मक बनतच राहतात. श्रोते हो, याचा पुढील ह्या विषयावर आपण पुढील भागामध्ये अधिक चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास आपण याला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बेहदची परम महाशांती.
बेहद की परम शांति।
सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।